आणि दुपारी दोस्तांना सगळ्या राज्याने बघितलेला आहे, साहेबांचा, दादांचा, सुशीलकुमार शिंदे साहेबांचा. आता अधिक बोलत नाही, कारण आपल्या साहेबांचं ऐकायचं आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे. आपण सोळा तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहे. फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे, एका माणसाला आपण त्याला निवडून दिला इथनं. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
डबल पलटी लावायचा त्याला आता.
त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला. मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला, मी फक्त अडीच वर्षात केला. हा, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला
ऊसतोड कामगार बसला.
आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायची आमच्या.